पटकन एखादा गोड पदार्थ करायचा असेल तर आपण नेहमी कस्टर्ड पावडरचा उपयोग करतो. म्हणजे दुधाला घट्टपणा आणायचा आहे किंवा फ्रुट्स घालून कस्टर्ड करायचं असेल किंवा आपल्याला कस्टर्ड घालून आईस्क्रीम करायचं असेल, ब्रेडचा केक करायचा असेल, अनेक गोष्टींमध्ये आपण कस्टर्ड पावडरचा उपयोग करतो आणि custard powder आपण विकत आणतो. पण तुम्हाला माहिती आहे, घरच्या घरी सुद्धा custard powder करता येते आणि अतिशय सोप्या पद्धतीने करता येते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी custard powder कशी करायची आणि कस्टर्ड शिजवताना काय काय काळजी घ्यायची ते बघणार आहोत. चला तर मग आपण हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि custard powder कशी करायची ते बघूयात. आता आपण घरच्या घरी custard powder करणार आहोत बरं का. त्याच्याकरता अगदी साध्या नेहमीचे घरातले इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागतात, म्हणजेच काय की जिन्नस लागतात. ही आहे ही पिठी साखर. ही आपण आपली नेहमीची पिठी साखर असते की नाही, ती बारीक करून घेतली. नंतर कॉर्नस्टार्च, हे साधारण आपण जर 1 कप, हा मेजरिंग कप आहे की नाही, हा 1 कप जर आपण कॉर्नस्टार्च घेतला तर आपण अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप आपण पिठी साखर घ्यायची. ती थोडीशी कमी जास्त तरी झाली तरी चालू शकते, म्हणजे कस्टर्डला कमी जास्त गोडपणा यायला येतो. आणि आपण जेवढी आपण पिठी साखर घेणार आहोत तेवढीच मिल्क पावडर घ्यायची. मिल्क पावडर ही कुठल्याही कंपनीची घेतली तरी सुद्धा चालू शकते. आता आपल्या लक्षात येईल की बऱ्याच वेळेला आपण उपास करतो, तो उपास करताना कॉर्नस्टार्च चालणार नाही आपल्याला. अशा वेळेला आपण तवकील म्हणून जो प्रकार असतो, म्हणजे स्टार्चचा प्रकार असतो, तो घ्यायचा. आणखीन एक रताळ्याचा स्टार्च सुद्धा मिळतो बरं का, तो घेतला तरी चालू शकतो, किंवा बटाट्याचा स्टार्च म्हणजे तवकील जे असतं ते आपण घेऊ शकतो. म्हणजे मग आपल्याला उपासाला सुद्धा हे custard पावडर जी वापरता येते. बाहेरची जी आपण custard powder आपल्याला मिळते त्याच्यामध्ये मात्र आपण कॉर्नस्टार्चच घातलेला असतो. चला आता आपण हे एकत्र करून आपली पावडर करून घेऊया. आता याच्यात आपण 1 कप कॉर्नस्टार्च, अर्धी वाटी मिल्क पावडर, अर्ध्या वाटीला थोडीशी जास्त पिठी साखर आहे. पिठी साखर चाळून घ्यावी बरं का, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होत नाही. ह्याच्यात मी पाव चमचा व्हॅनिला इसेन्स घातला. आपल्याला जर पांढराच करायचं असेल, म्हणजे पांढऱ्या रंगाची जर समजा custard powder करायची असेल तरी अशी करू शकतो. रंग याच्यात आपण आता थोडासा पिवळा घालणार आहोत, परंतु जर एखाद्या वेळेला तुम्हाला स्ट्रॉबेरी custard पावडर करायची असेल किंवा आणखीन वेगवेगळ्या फ्लेवरच्या custard powder करायच्या असतील तर अशी पांढरी custard powder घरी करून ठेवून द्यायची आणि मग जेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये जो रंग हवा किंवा जो इसेन्स हवा असेल किंवा फ्लेवर हवा असेल तो वेळेवर घातला तरी सुद्धा चालू शकतो.
आणि ह्याच्यामध्ये पाव चमचा आपण रंग घातला. आता हे सगळं आपण एकत्र करणार आणि मिक्सरमधनं फिरवून घेणार, म्हणजे मग आपली custard पावडर तयार झाली आहे की नाही. किती झटपट होते की नाही, अजिबात वेळ लागत नाही. कॉर्नस्टार्च आपल्या घरी असतो, मिल्क पावडर आपल्याला एखाद्या वेळेला नसू शकेल पण आणली, पिठी साखर तर घरातच असते आणि व्हॅनिला इसेन्स आणि रंग असेल की आपली custard पावडर तयार झाली. आता याच्यात अंदाजे आपण रंग घातला, मिक्सरमधनं फिरवल्यावर याला छान रंग येईल. समजा जर आपल्याला कमी वाटला तर आपण आणखीन थोडासा रंग किंवा थोडासा इसेन्स वाटला तरी कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकतो, कारण प्रत्येक कंपनीचा इसेन्स आणि रंग हा वेगळा असू शकतो. चला तर मग आता हे मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. आता ही आपण custard पावडर आपली तयार झालेली आहे. आता आपण कस्टर्ड शिजवायचं कसं ते आपण बघणार आहोत. आता आपण याच्यामध्ये 2 कप दूध घेतले बरं का. 2 कप म्हणजे आपले मेजरिंग 2 कप असतात ना, ते घेतले. साधारण अर्धा लिटर ते होतं. हे आता आपण गरम करायला ठेवलं, जवळ गरम होत आले बरं का. आता त्याच्यात आपण अर्धी वाटी दूध घेतलंय, त्याच्यात 2 टेबलस्पून आपण आपली custard पावडर जी तयार झाली केली की नाही ती आपण घालून घेऊया आणि हे सगळं चांगलं एकत्र करून घेऊया. अर्धा लिटरला 2 टेबलस्पून custard पावडर जर आपण घातली, हे अगदी व्यवस्थित प्रमाणे. आपल्याला जर कस्टर्ड घट्ट हवं असेल तर आपण अर्धा चमचा किंवा 1 चमचा custard पावडर जास्त घातली तरी चालू शकते. परंतु एक आहे की जितकं कस्टर्ड जरी शिजवलं आपण चांगलं तरी गार झाल्यावर ते आणखीन घट्ट होतं. त्यामुळे आपल्याला आवश्यक असेल त्या पद्धतीने आपण कस्टर्ड घट्ट किंवा पातळ करून घ्यावं. पण एक अर्धा लिटरला 2 टेबलस्पून custard पावडर बास होते. आता ह्याच्यात आपण अर्धा लिटरला आपण 3 टेबलस्पून साखर घालून घेणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे आहे, पण 3 सपाट चमचे म्हणजे 3 सपाट टेबलस्पून साखर पुष्कळ होते. तर ही साखर आपण विरघळून घेऊया. याच वेळेला आपण 2 चमचे 2 टेबलस्पून भरून जर ह्याच्यामध्ये क्रीम घातलं आणि त्याच्या दुधाबरोबर शिजवलं तर क्रीमी कस्टर्ड आपलं तयार होतं. एक उकळी आली, आपली साखर विरघळली गेली. आता ह्याच्यात आपण गाळण्यामधनं आपण जे कालवलेलं कस्टर्ड आहे ते गाळून घेऊया. गाळण्यातनं गाळायचं कारण हे की समजा जर गाठी असतील तर त्या म्हणजे कस्टर्ड पावडरच्या गाठी असतील तर त्या आपल्या दुधात पडत नाही. आणि आता लागली आपण हे हलवून घेऊयात, म्हणजे आपल्या कस्टर्डच्या गाठी होणार नाही. कस्टर्डचं मिश्रण आपण दुधात घातल्यावर मात्र आपण सतत हलवत राहायचं बरं का, नाहीतर आपलं custard पावडर खाली लागण्याची शक्यता असते. आता आपल्याला वाटतं की झालंय घट्ट, आता हे बंद करायला हरकत नाही, पण असं नाही बरं का. आपण कमीत कमी 1 ते 2 मिनिटं हे शिजवायचं चांगलं, कारण आता जरी आपल्याला घट्ट वाटत असेल तरी जरा वेळाने कदाचित फळं घातल्यावर हे पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून हे चांगलं 1-2 मिनिटं तरी आपण हे कस्टर्ड शिजवून घ्यायचं, की बेसिक कस्टर्ड कसं शिजवायचं ती कृती मी तुम्हाला दाखवली. या व्हिडिओमध्ये custard पावडर घरच्या घरी कशी करायची आणि कस्टर्ड कसं शिजवायचं, म्हणजे बेसिक कस्टर्ड कसं शिजवायचं ते आपण बघितलं. या आता कस्टर्ड हे गार चांगलं रूम टेम्परेचरला आलं की फ्रीजमध्ये ठेवायचं. गार झालं की ते हँड मिक्सी त्याच्यात फिरवायची, कारण त्याच्यावर साय आलेली असते. पुन्हा एकदा गाळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हवी ती फळं घातली की आपलं फ्रूट कस्टर्ड तयार झालं. हे असंच कस्टर्ड तयार असेल तर त्याच्यात क्रीम वगैरे चांगलं घातलं की आपलं कस्टर्ड आईस्क्रीमसुद्धा तयार होतं. आहे की नाही? म्हणजे एक कस्टर्ड आपल्या घरामध्ये custard पावडर तयार असेल तर त्यापासून आपण अनेक पदार्थ करू शकतो. अगदी कस्टर्डचा केकसुद्धा करता येतो बरं का. ब्रेडचा अतिशय छान लागतो. ब्रेड पुडिंग असतं की नाही, त्याच्यावरही तयार कस्टर्ड घालून अतिशय सुंदर असं आपल्याला एक ब्रेड पुडिंगसुद्धा करता येतं. आहे की नाही? मगापेक्षा घट्ट झालं की नाही आणखी, आणि मुख्य म्हणजे कुठेही गाठ आली नाहीये. आणि समजा तुम्हाला वाटलं की नाही चुकून गाठ आली की लागली मोठ्या गाळण्याने लागली गाळून घ्यायचं, ते तसंच ठेवायचं नाही, म्हणजे मग किंवा हँड मिक्सी आपली ती फिरवली तरी सुद्धा गाठ निघून जाते. मात्र हे सतत हलवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पातेलं सुद्धा जाड घ्यायला पाहिजे, म्हणजे कस्टर्ड खाली लागत नाही. आता आपल्या कस्टर्डला चांगली मोठ्या मोठ्या उकळ्या आलेल्या आहेत. कस्टर्डवर साय आली म्हणजे आपलं कस्टर्ड शिजलं गेलं. ही एक खूण आहे बरं का. आता हे आपण रूम टेम्परेचरला ठेवून देऊया आणि गॅस मुख्य म्हणजे बंद करूया. या 2-4 गोष्टी लक्षात ठेवल्या ना की आपली custard पावडर पण छान होते आणि मुख्य म्हणजे आपली कस्टर्ड शिजलं चांगलं जातं. कारण माझ्या या कस्टर्ड शिजवताना अनेक वेळेला गोंधळ झालेत आणि त्यामुळे माझी फजितीसुद्धा खूप वेळा झाली. म्हणून मला या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.